नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ यातील सराव संच तीन पॉईंट एक अभ्यासत आहोत. या सराव संचामधील पहिला प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दोन बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. शेजारील आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर या बिंदूपासून काढलेले आर एम आणि आर एन हे स्पर्शिकाखंड वर्तुळाला बिंदू एम आणि एनमध्ये स्पर्श करतात. जर ओ आर दहा सेंटीमीटर व वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असेल तर, इथे खाली त्यांनी तीन प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं त्यांनी आपल्याला विचारली आहेत. तर पहिला प्रश्न आहे त्यातला, प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती, दुसरा आहे कोन एम आर ओचे माप किती आणि तिसरा आहे कोन एम आर एनचे माप किती. आता इथे एक आकृती आपल्याला दिसतीये बघा, ओ केंद्र असलेले वर्तुळ आहे, त्याला दोन स्पर्शिका खंड आहेत जे वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून, म्हणजे हा जो आर बिंदू इथून दिलेला आहे हा वर्तुळाच्या बाह्य भागातला बिंदू, त्यापासून वर्तुळाला दोन स्पर्शिका खंड काढलेले आहेत एम आर आणि एन आर. आता यामध्ये त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे आणि आपण काय केलेलं आहे, या मध्यबिंदूपासून हा आर बिंदू जो आहे तो काय केलेला आहे, जोडून घेतलेला आहे. त्यामुळे हे ओ आरचं माप किती आहे त्यांनी सांगितले दहा सेंटीमीटर आणि ही वर्तुळाची त्रिज्या म्हणजे केंद्रापासून हा ओम जो कें वर्तुळा वर्तुळावरचा जो बिंदू आहे आणि हा एन जो वर्तुळावरचा बिंदू आहे या ओ केंद्रापासून त्यांचं माप किती आहे प्रत्येकी पाच सेंटीमीटर, म्हणजे हा ओ एम पाच सेंटीमीटर आणि ओ एन पाच सेंटीमीटर, कारण ह्या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत दोन्ही. मग त्यांनी आता पहिला प्रश्न विचारला प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती. मग आता इथे बघा, पै रेख ओ एम आणि रेख ओ एन ओ एन काढा, म्हणजे आपण काय केली हे जोडून घेतलं, आपल्याला आकृतीत तसं दिलेलं नाही आहे पुस्तकात, हे आपण जोडून घेतले. मग ह्या काय झाल्या त्रिज्या तयार झाल्या ओ एम आणि ओ एन. मग त्रिज्या ओ एम लंब स्पर्शिका खंड आर एम, म्हणजे ही जी ओ एम त्रिज्या आहे ती कुणाला लंब आहे, ह्या स्पर्शिका खंड एम आरला किंवा आर एमला लंब आहे. म्हणून कोन ओ एम आर किती झाला इथे, हा ओ एम आर हा किती झाला नव्वद अंश, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय असं आपल्याला सांगतं. म्हणून त्रिकोण ओ एम आरमध्ये कोन O M O M R बरोबर नव्वद अंश, का तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून ओ आर वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक एम आर वर्ग.
म्हणून दहाच्या दहाचा वर्ग अधिक पाचचा वर्ग अधिक एम आरचा वर्ग हे आपण दिलेल्या किमती इथे ठेवून घेतल्या. म्हणून मग एम आर बरोबर शंभर वजा पंचवीस. आता इथे <clears throat> M R वर्ग बरोबर पंच्याहत्तर, म्हणून पंच्याहत्तर हा कुणाचा वर्ग नाही आहे, म्हणून इथे दोन्ही बाजूची वर्गमुळं घेतली आपण, म्हणून एम आर बरोबर वर्गमुळात पंच्याहत्तर, म्हणून एम आर बरोबर आता या पंच्याहत्तरचे अवयव कसे पाडणार आपण, पंचवीस गुणिले तीन, म्हणून मग या पंचवीसचं वर्गमूळ किती निघतं इथे पाच निघतं आणि वर्गमुळात तीन हे तसेच, कारण तीन हे कुणाचाही वर्ग नाही म्हणून म्हणून एम आर बरोबर पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर हे आले विधान क्रमांक एक. म्हणून मग आता रेख एम आर एकरूप रेख एन आर का, तर स्पर्शिका खंडाच्या प्रमेयानुसार, म्हणून एम आर बरोबर एन आर हे आहे विधान क्रमांक दोन. म्हणून एम आर बरोबर एन आर बरोबर पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर बरो ह्याचं कारण आहे विधान एक आणि दोनवरून. म्हणजे आपल्याला एम आर आणि एन आरच्या जे त्यांनी आपल्याला स्पर्शिका खंडांची लांबी विचारली होती किती आहे ती आपल्याला इथे मिळालेली आहे. आता दुसरा प्रश्न बघा काय आहे, कोन एम आर ओचे माप किती, म्हणजे हा इथे त्यांनी आपल्याला एम आर ओ हा जो कोन आहे याचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता इथे बघा ओ एम बरोबर पाच सेंटीमीटर, ओ आर बरोबर दहा सेंटीमीटर, म्हणून ओ एम बरोबर एक छेद दोन ओ आर. हे कशावरून आपण म्हणतोय तर तीस साठ अंश नव्वद अंश त्रिकोणाच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, म्हणून एम आर ओ कोन एम आर ओ बरोबर किती आलं तीस अंश. हे आहे विधान क्रमांक तीन. पुढे तिसरा प्रश्न त्यांनी विचारलाय कोन एम आर एनचे माप किती, म्हणून कोन एम आर ओ एकरूप कोन एन आर ओ एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, म्हणून कोन एम आर एन बरोबर कोन एम आर ओ अधिक कोन एन आर ओ कोनांच्या बेरजेचे गृहीतक, म्हणून कोन एम आर एन बरोबर तीस अंश अधिक तीस अंश विधान तीन वरून, म्हणून कोन एम आर एन बरोबर साठ अंश. अशा प्रकारे आपल्याला ह्या प्रश्नाचे उत्तर मिळालेली आहेत.